प्रणित अंकल आम्हाला दारू बनवतो.
किसी भी भाजी को काटना और काटने का बेहतरीन कटर इसी में रखना सर. ये इसे.
पण हा फायनल केलेला आहे. तर दुसऱ्या दुकानामध्ये या झुंबरचं 4.5 सांगितलेलं, तर आपल्याला 3500 रुपयांनी दिलेला आहे. तर फायनली आमचा फ्रीज आलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ बनवली नाही. तर आता घराचा आपला काम चालू होता म्हणून गडबडीत व्हिडिओ करायला भेटली नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला घराची. आता 23 तारखेला आपली गृहप्रवेश आहे आपला. तर आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगसाठी. तर चला आपण कुठली कुठली शॉपिंग करतो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर सध्या आम्ही चाललेलो आहोत तुर्भ्याला. तर चला आता तिकडे गेल्यावर दाखवतो. आता आम्हाला नेण्यासाठी अक्षय आणि आमचे भाऊ येणार आहेत. चला आता पहिले तिकडे जाऊन आता आलेत का बघायला लागतील. आपला आकी शेट आलेला आहे याला आम्हाला. ए थांब, आकी शेट आलेला आहे आणि आकी शेटनी आम्हाला भेट पण आणलेली आहे चिंबोरी. आणि आमचे भाऊ पण आलेले आहेत. बोलता आपण बोलता तुर्भ्याला बोलता जाव, तुर्भ्याला बोलता भांडी बोलता लई भारी आहेत. काय बोलता, लई भारी भांडी.
हा बघा आता लय भारी भांडी तुम्ही बघा.
हा? तर चला मित्रांनो, आता आपण तुर्भ्याला जाऊन बघू कशी भांडी आहेत आणि तुम्ही पण बघा. तर चला आता तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सध्या निसर्गाचा थोडासा आनंद घ्या. तर मित्रांनो, फायनली आपण आता आलेलो आहोत मार्केटमध्ये आणि आमचे भाऊ पण आता रेडी झालेला आहे. शर्ट टाकाटाक मारला आहे, व्हाईट शर्ट मारून आलेला आहे. आणि आमचा आकीब. तर मित्रांनो, झुंबर पाहिजे असतील तर झुंबरांचा पण आहे इकडं. तर मित्रांनो, तुम्हाला प्लॅस्टिकचे वस्तू घ्यायचे असतील तर हा दुकान होलसेल आहे, पाहिजे ती वस्तू आहे इथे. टॉपचं दुकान आहे, बघू शकता हो. इकडे डस्टबिन. आणि आमचे आकी पाटीलनी खरेदी चालू केलेली आहे. 2 पानांची लिस्ट दिलेली आहे आकीला. हां, आणि बघू शकता हो, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता तुर्भ्याला. Janta market मॅपमध्ये लिहायचा, डायरेक्ट दुकानाशी येशील.
कलर आहे दुसरा काय सापडलं कोणता कलर आहे?
आणि आमचे भाऊही पहिला वाडगा घेतलेला आहे.
कोणीच असेल टेस्ट चांगली ते होता रिजनेबल.
आणि सुप्रिया मॅडमने भाजी धुवायला काढलेला आहे.
मोठी साईज बघ.
बघ असेल त्यावर का फिक्स रेट काय भाऊ? फिक्स रेट नंतर हा
नाही, नंतर प्राइस ते देतात, ते सांगतात बरोबर. रिजनेबल म्हणजे होलसेलचा रेट असते.
असं आहे.
डस्टर बरा ये बघा.
हा
डस्टर मध्ये वेगळं ना, ते तुम्हाला फडकं पाहिजे ते वेगळं.
ते ती क्वालिटी वेगळी, फडकं पाहिजे ते वेगळं.
कुठलं
हे इकडे.
हे बाई फडकं वेगळं. हे फडकं हे चांगलं असतं ते नाही, डस्टर वाला वेगळं.
हा,
असं ते का ना
काय
ते
किचनला वापरायला
किचनला वापरायला
असं आहे.
ते वेगळे कलर ते
आता बालदी चॉईस करीत लावलेले आहे.
दोन कलर आहे.
तर
बडा नको, ही बरोबर आहे साईज.
बालदी चॉईस झालेली आहे.
हे कलर दिखा, कलर दिखा. ग्रे कलर मॅच होईल लादीवर.
मग
लादीवर कलर मॅच होईल. यो पाहिजे तो कलर घ्या. हा,
ग्रे कलरचे बालदी सिलेक्ट झालेले आहे.
180, 180 रुपये आहे
आणि व्हरायटी भरपूर आहेत.
ते. मग ते वही कलर
पाहिजे ते प्लॅस्टिकची वस्तू इथं आहे. हे शिवती टोटल प्लॅस्टिक होलसेल.
कितना?
तुम्हाला खरेदी करायची असेल, जे वस्तू घ्यायची असतील जास्त, तर इकडे येऊ शकता. बघा हँडवॉश पण 200 रुपयाला 5 लिटरचा हँडवॉश. बारण्या येण्या बघा इकडं, बारण्या पाहिजे, बारण्या पण आहेत. आणि आमच्या आकीने भरपूर खरेदी केलेली आहे यात. मला वाटतं लई मोठी लिस्ट दिलेली आहे आकी शेटला.
तो पाहिजे तुम्हाला ये.
अरे का मॅडमला व्हिडिओ कॉल करून दाखवतोय. आमची सुनबाईला फोन केला आहे.
लेमन वाला है.
काही कारणास यावला भेटला नाही सुनबाईला, मगून मोठी लिस्ट दिलेली आहे आकी शेटला. नाही तर व्हिडिओ कॉल करून वस्तू दाखवतोय.
हे झाल्या हे ठेवला बाकीचं.
आता जास्त नाही दाखवू शकत मित्रांनो, कारण मेमरी फुल झालेली आहे. एक राऊंड मारते तुमच्यासाठी. आता टपची पण खरेदी झालेली आहे. टप पण सेम कंपनीचा भेटलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मित्रांनो. इकडे बघा, ब्रँड भारी आहे.
80 रुपयाला एक.
आणि आपल्याला आता बसायचा टेबल पण भेटलेला आहे मॅचिंग.
हो, असं.
साईज बरोबर आहे का बघा, क्वालिटी नंबर 1ला आहे.
हाईट तीच आहे, हाईट बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कधी
दुसऱ्या कलरचा पाहिजे असतील तर दुसऱ्या कलरचं पण आहे.
ग्रे पारा लादीला मॅचिंग
हे दुसरी कंपनीच्या पण भारी भारी आहेत.
वेरे का व्हेरायटी तीन तीन लागी रे नी, एकच कलर, एकच कलर.
तीन तीन. आमचा भाऊ आता लागला, कुठची भाषा आहे?
तो एक वरती आहे बघ, वरती.
मारुडी
मालवाडी भाषा पण बोलायला लागला.
येते.
हप्त्याला फेरी असतात आमच्या भावांची, मग मालवाडी भाषा पण शिकलेला आहे.
ओले ओले
तीन दो तीन, तीन नाही चार लागतील, 4 2 4.
चार दे रे, चार एकच कलर दे.
आणि फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी एक बॉक्स घेतलेला आहे, डबा
एकेची त्याची 30% या होईल ना.
फोल्ड का
भाजीपाला ठेवायची. आणि त्याच्यावर
मस्त आहे
यो कसला आहे कोणाला ठेवतो का?
30% डिस्काउंट आहे.
फ्रीजला
सर्व वस्तूंवर डिस्काउंट आहे का कसा? सब पे डिस्काउंट 30% डिस्काउंट,
सर्व सब डिस्काउंट नाही तर कोण आहे रे
हे कितना इसका प्राइस है?
फुल डिस्काउंट आहे बोलता.
महागाई ना खूप.
कम बता
त्याच्यावर नाही.
आणि आता आपला
वीडियो चलू है, ये पीछे आएगा तू
गिरा गिरा नाही कुठे
आकी शेटनी कोथिंबीर ठेवायला घेतलेला आहे
हो, ट्रे
कम कट या होता बघा.
डबा, फुल पामला आहे. आमचे जास्त आकी शेटनी खरेदी केलेली आहे.
चपटा कसा नाही
हे कोणाला असतं?
व्हिडिओ कॉल पामला आहे.
क्वालिटीचा ही हे बघा किती प्रकार भेटते.
हो, ट्रे लागल हा.
ते घ्या, एक डस्टबिन पण लागेल आपल्याला.
हा ये बघ, यो घेतला ये. थांब थांब दाखवतो.
पप्पा ना.
आता अलमारीमध्ये ठेवण्यासाठी आपण हँगर बघू चांगल्या क्वालिटीचं. चांगल्या क्वालिटी दे चांगली. आणि हँगर पण आपला ग्रे कलरचा काढलेला आहे. क्वालिटी तर चांगली दिसतंय. कितीला आहे?
हा 150 रुपये का आहे.
150 रुपयाला. सर आमचा आकी शेट सेल्समॅन झालेला आहे, दुकानवाला. कसा तो? ओ दादा कसा?
शेटला इतरा शेटला इतरा
हा कितीला? काय इकडे बोचका बांधलेला आहे.
कलर असं आहे, जाऊ दे ना.
हा पाकिट खाली ओले होतात.
पाकिटात पैसेच नाही ना, खाली कशी होईल?
हा
पाकिटात पैसेच नाही, गुगल पे वाले बोलतो पाकिट खाली होईल.
40 रुपये लावा.
दे किती रुपये?
40.
40 रुपये बोलताय. कधी टाकला दुकान? हा
माझा थोडी
तर आता अर्धी शॉपिंग झालेली आहे आपली. आणि आता बघूया आता भाऊ आपलं कसं रेट ठरवतात.
ते ठरवणार, आम्ही काय, आम्ही विकत घ्यायला आलो, ते ठरवणार.
हा रेट कमी करशील ना?
कमी होतील काय आता ते
किती विम बिम घेतलं?
आता बघू आता आपल्याला रेट किती कमी होतं, किती
होणार आहेत, टक्केवारी कमी असतं.
हा विम विम लायझॉल लायझॉल नाही आपला कॉलिन राहील बरोबर.
टक्के देतात. नाही घेतला. आता ही बघा एक तास झालाय पेला हाता घेऊन राहिली.
ही गाडी आहे
आणि सांगते पाणी पिया, नको पाणी नाही, पाणी पाणी घे, पाणी घे, पाणी घे करते.
लिक्विड दे गाडी चालू रिमोट वाली
तर आता झालेली आहे आमची प्लॅस्टिकमध्ये खरेदी. स्टीलच्या पाणी घ्यायला.
कॅन भी है एक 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 दे मेरे
प्लॅस्टिकची आपली खरेदी झालेली आहे. त्या स्टीलमध्ये जाऊ आपण. आणि बिल झालेला आपला 5000 रुपये. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलो भांड्यांच्या मार्केटमध्ये. पूर्ण स्टीलमध्ये सर्व भांडी. तर बघूया किती स्वस्त आहेत का महाग आहेत पनवेलपेक्षा. आणि आमचे भाऊही पहिलाच कांदा बटाटे कापायला फली काढलेली आहे.
ते बारीक आहे रे काय पातळ आहे ते. ये नाही, ये हॉटेल नसतं वाट्या डिश सगळा.
आमचा की मध्ये मध्ये जोक मारताय. आणि माझ्या बायकोने पहिलाच बोट दाखवलेला डिस्कर, ते पण प्लॅस्टिकची. 5 एक मिनिटं झाली दाखवायला पण आला. तर आम्ही चाललो आता दुसरीकडं. आमचे भाऊ नाराज झालेले आहेत. बोलतं स्टार्टलाच बोलतं कोण लक्ष देणार तर नंतर कोण लक्ष दे.
तांबा काय मसाला
मग आता आम्ही चाललेलो दुसऱ्या दुकानात. तर हा दुकान थोडा फॅशनेबल वाटतंय, पैसे पण तसंच असतील असं मला वाटतंय.
ये
नाही
ये
आता बघूया पनवेलपेक्षा स्वस्त आहे का महाग आहे ते घेतल्यावर समजेल आपल्याला.
ही बघ ग्लास
आणि आमचे भाऊही पहिलाच ग्लास काढलेला आहे डिझाईनवाला.
त्याच्यात येईल
नाही, असली मी
ही मॉडेल आहे.
आणि यो हा
जाडवाली बघतो, असली जाडवाले नेलेले.
हे पाणी मोठा लागेल ना याच्यापेक्षा, मोठा लागेल ना भाऊ, छोटा वाटतं.
पाहिजे ती आता कशी. हा
हे काय
नाही नाही, हे काय कधी प्रकार आहे कशी.
एक ग्लास भारी वाटतं.
यो यो बरोबर आहे, ही साईज बरोबर आहे ना?
कंच
हा दिसायला भारी वाटतं मग.
कंच
हे आम खाली नेलं ना आपण,
ये ये
हा हा,
ये
हा
पप्पा सही नेलं नाही.
दिसायला मस्त वाटतं ते.
ये टिकताना मस्त आहे,
हा
प्युअर स्टीलचा ना अशी मिक्सिंग नाही.
घासा विसाला मस्त.
ग्लास म्हणजे असा ठेवल्यावर पार आला ना पाहिजे असा घ्या.
मला ते चालेल.
हा ठावल्यान पाणी पारा जाण्याचं.
पारला तरी चालेल, फुटाचा नाही का? सोने का गोल्डन.
गोल्डन.
गोल्डन सोन्याची पत्री लावलेली आहे, भावना पटलेला आहे. असती असती.
ते हल्ली लगेच, काय हलवली नाही मी.
हा भाऊही 2-3 गाला असा चपटवलेले आहेत.
हो हल्ली ती पडली माझ्याकडून. त्या ठेवायला त्यांचं ते
तुला कोणता पटलाय?
हा पाणी ठेवून बस असं यावर ठेव ना म्हणजे.
ठेवायला आहे.
काय काय असतं बेस आहे ना.
हा
2 मिनिटं ठेव ना, टाइमाला
तुला पटलाय तो जे तो जरासा मोठा वाटतोय ना यो.
हा हा हा.
तोच घ्या चला, तो पसंत आहे.
काय एखाद्याने चहा पिवायला घेतल्यावर मरल एखादा.
हे जमल डायबिटीस शुगरची.
पाणी खपता खपता नाही मरल तो. हा
हो.
हा चॉईस केलेला आहे ग्लास. आणि तांब्या मॅडमनी काढलेला आहे, तो पण डिझाईनवाला मस्त वाटतंय,
बाबू चम्मच ही बघ कशी
क्वालिटी मस्त आहे.
कलर नाही डल होणार.
भाईला मुशी पण आले ना केस पिकलं.
आणि आमचा आकी शेठ निस्ता फोटो नो फोटो पाठवतोय.
तुम्हाला बघतोय.
असं आहे का?
<laughs> बा असं आहे का?
माझा व्हिडिओ कॉल केला का?
तुम्हाला बघतोय यांची कंचा काय चमच.
भांडी तर चांगले आहेत. आता रेट बघूया आता आपण कसा आहे.
मामा ते हात तो येऊ. नाही नाही, हा हा भाकरींचा भाकरी.
हा समोरचाच पहिलाच. हा बरे.
तुम्हाला येतला का?
नाही तर मित्रांनो, आता आमच्या आकीने काय काय यो
नाही नाही नाही, अँटिक पीस आहे. काय माहिती आहे, अँटिक पीस आहे तो.
अँटिक पीस शो साठी.
कितीला? 6800ला आमच्या आकी शेटनी घेतलेला आहे.
या दीपक नाही, पगार येईल.
तर त्या हा नाही तो कोणासाठी आहे पण?
पगार येईल तेवढ्या. काय माहिती,
हा मग घेतलाच कोणाला
अँटिक पीस दरवाजे समोर,
घेतला नाही, प्राईज विचारली.
मग?
दरवाजे समोर अँटिक पीस मधील पाणी ना बाजूला दिव
अरे त्यान तो पाणी ठेवायचा, त्यान कासव ठेवायचा.
हे पुन्हा पुराणा तो एकदम लगेच.
हा आता आरतीसाठी ताट घेतला आरती ताट.
नसला का पितांबरीची आहे तसा परत होता यार तसा पित्तल कशाला बोलला गेला तो.
काय ये नको
कितीला?
नाही, आवराच घेतला.
950 तोच मस्त
950ला बोलतो.
950 ना.
आणि आमचे आकी शेट लावून पटलेला आहे.
तुला तू जीव चॉईस बघ, नाही तर नंतर घराचे लोक बोलशील.
हा हा
मनावर की व्हिडिओ करायला नेलाय बघ.
नाही ती साईज आहे.
आमचे आकी शेटला पण आवडलेला आहे. आकी शेटने उचललेला आहे. फुल खरेदी करताय.
तुला कंचा आला
सगळी पे चलता है ना ये
गैस इंडक्शन सब पे चलता है.
सबसे.
गैस इंडक्शन इलेक्ट्रिक गैस पे सब पे चलेगा.
त्या मायरा शेटला घेतलेला आहे चांगलेवाला 260. फुल फॉर्मला आहे मायरा भोईर.
असणार नाही
तर मित्रांनो, ही टोपशी कितीला आहे? ही कितीला? 650ला ही टोपशी. त्यामध्ये बोलतो काहीच करपत नाही. हा, आणि गॅस पण कमी लागेल बोलता. आणि यो किती आहे? 2000 2200 रुपयाला आहे टोप.
2200
हे भात पण करपणार नाही ना, तेल पण कमी लागते बोलतो हे टोपा. वजन आमच्या सुपलीच्या पेक्षा जास्त आहे.
आलाय का
आणि आता आमची भांड्यांची खरेदी झालेली आहे. नंतर बाकीचा आलाय तो पनवेलची घेऊ. इथं तवरा फरक नाही वाटत भांड्यांवर. म्हणजे मोठी मोठी वस्तू आहेत त्या पनवेलचीच घेऊ. आता जातून सूर्या बघायला. आता सूर्या कुठे भेटतील?
त्या बघलेला तोच ना.
अरे या बघ, यो घ्यायचा मामा, दाखव डेमो, डेमो दाखव.
हाँ देखो ना साहब, आप फ्री में देखिए, ये छीलने के लिए आप इसको रख देंगे, खाली लो छील थोड़ा चला लो आप।
हा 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 वा हा
और इसको क्या करना है साहब, कड़वा रहेगा तो थोड़ा निकालो, ये ही रख देना, खाली दबा देना। आप मुट्ठे को दबाएंगे चार तक, कचुम्बर बनाना है, बारीक करना है इसको, तो एक बार में रख देंगे सब पूरा ऐसे बारीक।
हा हा हा
आपको कांदा काटना है तो ये ऐसे रख दो, देखो पूरा रख के दबा दो, ये गोल कटा।
हा हा आय साला.
और बारीक करना है ना कांदा, तो इसी कांदे को आप एक बार और रख दो, इसी में भर देना भाजी के लिए.
हाँ. हाँ. घेतला अक्षय? हाँ, साला नहीं ना का?
और एक बार भर देंगे पूरा कांदा ऐसे बारीक.
एक मिनट में.
धनिया काटना है तो लो, धनिया भी कटेगा, मिर्ची भी कटेगा सर.
हाँ. हाँ.
आप पालक है, धनिया है, सोया है, मेथी रख के दबा दो.
हाँ.
ये इस तरीके से धनिया काट, किसी भी भाजी को काटिए और काटने का बेहतरीन कटर इसी में रखना सर.
या चला कैसा मामा? हाँ. हाँ.
ये इसे कोतमीर काट लो, देखो आपके घर में रहेगा हर एक भाजी. ये इसे कोतमीर कट गया, देखो ये 100 रुपये का साहब, ये कोई डिस्काउंट करके 100 रुपया है.
झटपट केवढ्याला मामा? कितना? हाँ, डिस्काउंट?
ये 299 का.
डिस्काउंट करके 100 रुपये.
मिर्ची काटना है, डेली घर में काम आता है, सुबह शाम.
हाँ. हाँ. हाँ.
मिर्ची को ले लो आप, यहीं रखना दबा.
मामा दोन पाहिजे, कमी करा.
ये दो लीजिए, 10 लीजिए, एक एक आदमी 10-10 पीस लेके जाता है सर.
ए मामा, राजस्थान जाएगा.
ये मिर्ची काट ऐसे काट, ये बहुत अच्छी कटर है सर.
हाँ मामा, भाजी तर तुझं जाते तरी जास्त पैसे. आणि भाजी शेवटी आम्ही घेतलेला आहे, 100 रुपये खपवलेला आहे.
और एक दे, चल मेरे को
हाँ
आता बघू घरा गेल्यावर कसं चालतंय.
तीन दे दो.
तर मित्रांनो, मस्त आयटम आहे, 100 रुपये में स्वस्त्यात मस्त. भाजी त्यांनी आवरे पास कापली तर आपल्याला टाईम पण वाचल. तर 100 रुपये आपण असंच घालवतो. तर घेतलाय थोडा मटका किल्लोय, बघू घरा गेल्यावर कसा चालते तो. मामा तर फास्ट कापे, पण आता घरा गेल्यावर समजेल कसा कापताय. तर आमचे भाऊ बोलतात सुऱ्या पाहिजेत आपल्याला.
गेम.
आता सुऱ्या घ्यावाला आम्ही आलेलो आहोत. तर सुऱ्यांची साईज बघा, फाटकेशी मान कापलावरी मोठी आहे. आता हे हॉटेल ते चायनीजची दुकानं, चायनीजमध्ये पाहिजे असं ते त्यांची भांड्यांचं दुकान आहे ह्यो. पण आता आपल्याला इथं फक्त सुरी घ्यायची आहे. आता आपण सुरी पाचवाला घेतलेला आहे. आता आपण फ्लिपकार्टवर हा सेम 250 रुपयाला आहे, म्हणजे मागवलेला अजून आला नव्हता, नाही तर 120ला आहे, म्हणजे आपलं वाचलं. तर मित्रांनो, आता आपली बहुतेक खरेदी झालेली आहे. आता राहिलेली खरेदी आता पनवेलला करू आपण.
मध्ये.
हां, राहिलेली आता करू पनवेलला, डीमार्ट विमार्ट बघू त्या आहे त्या. आता जाऊ आपण एक यो बघायला, झुंबर बघायला जाऊ पनवेलला.
हो.
नंतर तिशी जाऊ फ्रीज बघायला, फ्रीजची ऑर्डर देव.
झुंबर कंचा आलाय?
आणि हा
झुंबर कंचा आलाय?
TV पण, एक TV पण बुक करू. तर चला आता मग तिकडे गेल्यावर दाखवतोय तुम्हाला आता पनवेल आपली. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शिवम इलेक्ट्रिकमध्ये. तर बघूया, आपल्याला आता झुंबर घ्यायचा आहे. तर आपण झुंबर घेण्यासाठी आलेलो आहोत. आता बघूया, आता मागचे दुकानात आपल्याला एका झुंबरचं 4500 सांगितलेलं आहे. तर आता बघू आपण इकडे इकडे पण दिसतात छान छान, तुम्ही बघू शकता. तर इथे कितीला पडते आता बघू आपण. आता झुंबर बघू शकता तुम्ही, भरपूर मोठा आहे. हा कितीला आहे? 1 लाख रुपयाला.
खूप व्हरायटी आहेत. नवीन दुकान आहे. तुम्हाला इथे आलं तर फुल डिस्काउंट भेटेल दुसऱ्या दुकानापेक्षा.
सब निकाला बाहर
इकडे पण आहे, त्या वरती पण आहे वाटतं. आपण वरती जाऊन बघू. जरा बंद करतोय कारण पायऱ्या डेंजर आहेत मुरगाडाचं. तर आता आपण वरती आलेलो आहोत. तर इकडे पण मस्त छान छान आहेत. हा बघा लॅम्प. या चिऱ्या, 3 चिऱ्या आलेल्या आहेत. आणि तर तुम्हाला देव मंदिरामध्ये छोटंसं पाहिजे असतील ते पण आहे झुंबर. तर मित्रांनो, तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर पण देऊ शकता, फोनवर पण घेऊन येऊ शकतात ते. हा त्यांचा कार्ड आहे. तर आमच्या घरी आलं होतं हे घेऊन, म्हणून मी आता इकडे आलेलो आहोत. आता बघूया आपल्याला किती डिस्काउंट देतात. तर मित्रांनो, आता आपण फायनल केलेला आहे. तर आपण हा फायनल केलेला आहे. तर दुसऱ्या दुकानामध्ये या झुंबरचं 4.5 सांगितलेलं, तर आपल्याला या आपल्याला 3500 रुपयांनी दिलेला आहे. तर आपले 1000 रुपये वाचलेले आहेत. हा घेतलेला आहे बघा, म्हणजे
MRP बघा 5300
MRP 5325 रुपये आहे.
25 रुपये.
आपल्याला फुल डिस्काउंट दिलेला आहे. जे ज्याप्रमाणे ते आले होते कार्ड घेऊन त्याप्रमाणे आपल्याला डिस्काउंट दिलेला आहे. आणि तुम्ही पण या लवकरात लवकर भेट घेऊन जाऊ शकता. तुम्ही पहिले दुसऱ्या दुकानात प्राईस करा, नंतर इकडे येऊन तुम्ही घेऊ शकता. दुसऱ्या दुकानापेक्षा या दुकानामध्ये भरपूर डिस्काउंट आहे. तुम्हाला पण अनुभव येईल.
बघा.
हा
स्टाफ.
स्टाफ आणि हा स्टाफ आणि तिकडे शेट आहे का. तर फायनली आमचा फ्रीज आलेला आहे आणि आमचा दाद्या बघण्यासाठी आलेला आहे. दाद्या, काय बोलायचं आहे तुला? आपला फ्रीज आला आहे तर काय बोलायचं आहे?
काय नाही.
हा, काय ते टिप दे ना. हा, तिसरी मजल्यावर न्यायचा आहे तर कसं नेतील?
काय नाही.
हा,
पिशवी बांधून असं वरती नाही बघा.
काय दोरी बांधायची का फ्रीज?
दोरी. फिजान दोरी बांधत.
हा, फ्रीजान दोरी का फ्रीजाला बांधायचा?
फिजाला बांधायचा.
मित्रांनो, आता पहिले आपल्याला चेक करायला लागतो. आपण पहिला चेक करून घेऊ बरोबर हा आहे का नाही.
बरोबर दिसतंय.
टॉप टॉप ठीक आहे.
काय काय दाद्या?
टॉप टॉप ठीक आहे.
पटला पटला मग घ्या चला. तर मित्रांनो, आता फायनली आपला फ्रीज आलेला आहे आणि आमचा दाद्या भरपूर खुश झालेला आहे. हा, तिकडे तिकडे लावा. ए दाद्या आमचा पलाला. थांब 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 थांब, साईडला मधून घ्या, मधून घ्या. हा मित्रांनो, तुम्ही फ्रीज बघू शकता. आपला आलेला आहे फ्रीज, बघू शकता मित्रांनो.
हो.
तर मित्रांनो, आमचे अन्वी मॅडमनी काय बनवीत लावला आहे?
बाप्पा.
हा.
बाप्पा.
गणपती बाप्पा बनवीत लावलेला आहे. काहीच कामधंदा नाही, ट्युशनला पण जाय नाही, तर काय करायचा? तर बोलतं गणपती बनवत आहे. एक कुंडीची वाट लावली. धार तोरलास का अशी होती माती?
हा.
धार तोर.
झातरलाय.
हा.
झातरलाय.
धार तोरलास का?
हा.
गणपती वाट नाही.
होईल वाटर झाल्यावर.
हा.
झाल्यावर वाटर.
झाल्यावर. तर बघू आता मित्रांनो, अन्वी भोईरचा गणपती कसा दिसतोय ते नंतर बघू.
आज
झाल्यावर दाखवशील ना? हा. तर मित्रांनो, आता अन्वीचा आपण गणपती बघलेला आहे. तर आता आपण माझी अलमारीचं काम चालू आहे, तर बघूया किती झालं आहे ते आता आपण बघू. तर अर्धी झालेली आहे, बघू शकता. आता आपली घराच्या गृहप्रवेश 23 तारखेला आहे आणि आजची तारीख आहे 13. तर जवळ आला आहे कारभार. तर आमचा सौरव मिस्त्री बोलतोय का 15 तारखेपर्यंत फायनल करून देईन. तर बघूया, तो आता प्रयत्न चालू आहे. आज बोलतो आपण नाईट करू बोलतो 12 वाजता रातपासून, बघूया. कारण आता माझी झाल्यावर भावाची चालू करायची आहे. तर पवन मिस्त्री काय बोलताय, होईल ना? हा, हो जाएगा ना?
हो जाएगा.
100%?
100%.
हां. आता सौरव मिस्त्रीची मुलाखत घेऊ. सौरव मिस्त्री, काय 15 तारखेला होईल ना?
हा. होईल होईल होईल.
हा, नक्की?
तर 100% गॅरंटी दिली 15 तारखेची. तर बघूया, झाली नाही तर व्हिडिओमध्ये दाखवीन तुम्हाला. आमचा आता दादा एक थोडासा एक गाणं बोलणार आहे. कुठलं गाणं गात होतं? गाणी बोला लागला.
काय?
हा? गाणी बोलायला लागलाय. कुल्लो तू गाजवाला नाही लागला.
पण अंकल आम्हाला गार बनवतो.
बोल बोल बोल.
स्वतः गारव असूनी आम्हाला वाईट बोलतो.
अरे कहना क्या चाहते हो?
आ, वा वा वा.
<laughs>
हा?
I am sorry, I am sorry.
हा.
नाही अंकल, वाईट बोललो, माफी.
हा. आणि मित्रांनो, आता आमचे फायनली TV पण आलेले आहे. आता TV fitting करीत लावलेले आहे. फुल खर्च.